घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सर्वांच्याच पसंतीस पडत आहे. या मालिकेतील कथानक शिवाय मालिकेतील कलाकारांचे काम लोकांना खूप आवडत आहे. या मालिकेतील रेश्मा शिंदे हे तुम्हाला माहीतच असेल. तिने याआधी रंग माझा वेगळ्या मालिकेमध्ये काम केलेलं होतं. या मालिकेमध्ये ती प्रमुख भूमिकेत आहे. शिवाय इतर कलाकारही त्यांचे काम उत्तमरित्या पार पडत आहे. चला तर जाणून घ्या मालिकेतील कलाकारांची खरे नावे आणि त्यांना किती मानधन मिळते. सर्वप्रथम या मालिकेतील कलाकार म्हणजे सविता प्रभुणे यांना तुम्ही अनेक हिंदी आणि मराठी मालिकांमध्ये पाहिलेले असेल. त्यांना पर एपिसोड 25,000 रुपये मिळतात. झी TV वाहिनीवरील पवित्र रिश्ता या प्रसिद्ध मालिकेमध्ये त्यांनी काम केलेलं होतं. त्यानंतर या मालिकेतील बालकलाकार म्हणजेच आरोही सांभारे, जी जानकीच्या मुलीची भूमिका निभावत आहे. तिला पर एपिसोड 10,000 रुपये मिळतात. त्यानंतर या मालिकेतील तिसरा नंबरचा कलाकार म्हणजेच उदय नेने यांना तुम्ही सिंघम 2 या चित्रपटामध्ये पाहिलेलं असेल. या मालिकेमध्ये त्यांचं काम लोकांना खूप आवडत आहे. त्यांनासुद्धा पर एपिसोड 25,000 रुपये मिळतात. त्यांचे खरे नाव उदय नेने आहे. आता या मालिकेतील अनेक कलाकार असे आहेत ज्यांना ओळखची गरज नाही. त्यातलंच एक आहे आशुतोष पत्की. यांना तर तुम्ही झी मराठी वाहिनीवरील अगं बाई सासूबाई या मालिकेमध्ये पाहिलेलं होतं. त्याचे काम लोकांना त्या मालिकेमध्ये खूप आवडले होते. स्वतःच्याच आईचे लग्न न होऊ देण्याचे त्याने ठाणलेले होते आणि त्याप्रकारे तो वागत होता. या मालिकेमध्ये त्याचं काम उत्तमरित्या तो पार पाडत आहे आणि लोकांना ते आवडतसुद्धा आहे. यालासुद्धा पर एपिसोड 25,000 रुपये मिळतात. त्यानंतर या मालिकेतील सुंदर अभिनेत्री म्हणजेच प्रतीक्षा मुंगलेकर हिलासुद्धा तुम्ही अनेक मराठी मालिकांमध्ये पाहिलेले असेल. याआधी तिने गोरे गोजिरी लाडकी मुलगी झाली हो या मालिकेमध्ये काम केलेलं होतं. या मालिकेमध्ये ती एका खलनायिकेच्या भूमिकेमध्ये आहे. तिने याआधीसुद्धा अनेक मालिकांमध्ये खलनायिकेची भूमिका साकारलेली आहे. या मालिकेमध्ये सुद्धा ती खलनायिकेच्या भूमिकेमध्ये आपल्याला दिसत आहे. तिलासुद्धा पर एपिसोड 30,000 रुपये मिळतात. आता या मालिकेतील मुख्य कलाकार म्हणजेच रेश्मा शिंदे, ज्यांना तुम्ही रंग माझा वेगळ्या मालिकेमध्ये पाहिलेलं होतं. आता मुख्य कलाकार असल्यामुळे यांना पर एपिसोड 35,000 रुपये मिळतात. हिचे काम लोकांना खूप आवडते आणि आधी तिने रंग माझा वेगळा या मालिकेमध्ये सुद्धा उत्तमरित्या काम केलेले होते. आता या मालिकेतील परत एक मुख्य कलाकार म्हणजेच आपला सगळ्यांचा लाडका सुमित पुसावले यांनी बाळूमामाच्या नावानं चांगभलं या प्रसिद्ध मालिकेमध्ये काम केलेलं होतं आणि ती मालिका खूप गाजलेली होती. यांनासुद्धा पर एपिसोड 35,000 रुपये मिळतात.